आज आपण खजूर केक बघणार आहोत. प्रथम एका कढईत एक कप दूध घालून त्यात साधारण वीस ते पंचवीस खजूर घालायचे आहे. खजूर शिजवून घ्यायची आहे. पाच ते दहा मिनिटात खजूर चांगली मऊ झालेली आहे. शिजलेली खजूर मिक्सरच्या भांड्यात घालून आपल्याला त्याची पेस्ट करायची आहे. अर्धा वाटी साखर, एक चमचा मिल्क पावडर, एक छोटी वाटी साजूक तूप, तुम्ही तेलही घालू शकता. अंड घालणार आहोत. अंड हे पूर्णतः ऑप्शनल आहे. अंड घातल्यामुळे केक जास्त स्पॉन्जी होतो. त्याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. खजूरची पेस्ट एका बाउलमध्ये काढून घेऊयात. त्यात इसेन्स, एक चमचा चॉकलेट पावडर, एक वाटी गव्हाचं पीठ, अर्धा चमचा बेकिंग सोडा आणि अर्धा चमचा बेकिंग पावडर घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने बॅटर आपलं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. केक टिनमध्ये मिश्रण घालूयात. एक दोन वेळा टॅप करून घेऊयात. आपल्याला प्रीहीट केलेल्या ओव्हनला एकशे साठ डिग्रीवर बेक करून घेतलेला आहे. बघू शकता व्यवस्थित फुगलेला आहे. आपला खजूर केक तयार आहे.
Thank you mamma, ते मला खरंच येऊन दिला घरात.